कसं पाहता ज्या पद्धतीने एक्झिट पोल आलेले आहे कुठेतरी काही ठिकाणी महायुतीला पुढे दाखवलं काही ठिकाणी नाही एक्झिट पोल हे त्यामुळे तेवीस तारखेपर्यंत सगळ्यांनी वाट बघावली यापूर्वीचे आता एक्झिट आलेले पार्लमेंट असेल हरियाणा असेल या एक्झिट पोल मधून काय पण निष्कर्ष काढायचा अगोदर अधिक यावर भाष्य करणार नाही अशा कंपन्या काम करत असतात त्यांचा ते अंदाज वर्तवत असतात पण तेवीस तारीख फार काही दिवस नाही परवाला निकाल येणार आणि त्या निकालामध्ये जे काय स्पष्टता ते येईल महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणार आणि आम्ही एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आम्ही जिंकत आहोत त्यामध्ये कुठेही कोणाला डाऊट घेण्याचं काही कारण सोलापूरमध्ये ठाकरे विरुद्ध जे आहे रणनीती शिंदे असा वाद पाहायला मिळतो काय झालं नेमकं कशा त्या संदर्भात आमच्या काही कमाण लक्ष घालत आहेत दोनही पक्षाचे आणि त्यावर निश्चितपणेच चांगला मार्ग काढला अशा काही गोष्टी होत असतात तीन पक्ष एकत्र असल्यानंतर थोडासा कमी जास्त बनावत असतो त्यामध्ये टोकाची भूमिका कोणी घेण्याची गरज नाही टोकाची भूमिका ठेवू नये आणि पुढच्या सरकारमध्ये आपल्याला काम करायचं आहे एकामेकाला एकामेकाच्या हातात एका हात घालून महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे त्यामुळे अशा गोष्टींना फार काही लक्ष देण्याची गरज नाही आणि टोकाची भूमिका घेण्याची गरज नाही त्यावर नक्कीच हायकमांड लक्ष घालून त्यातून समजवता करेल मार्ग काढेल संजय राऊत म्हणतात मुख्यमंत्री जर नाना पटोले यांना करायचं तर राहुल गांधी सोनिया गांधी यांनी पहिले डिक्लेअर करावं कसं पाहता तुम्ही नाही नाही ना ना ना, संजय गांधी आपल्या राहुलजींनी गा असं कुठं आपल्या नाना पटोले असं कुठं म्हटलंय मुख्यमंत्री नेतृत्वामध्ये काँग्रेसच्या नेतृत्व महाविकास आघाडी पवारसाहेबांच्या नेतृत्व महाविकास आघाडी उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडी तिने पक्ष एकत्र ज्यावेळेस लढतो त्यावेळेस आपण महाविकास आघाडी म्हणून लढत असतो आणि आपण उद्या मुख्यमंत्री कोण तर महाविकास आघाडीचा सा होईल तीन पक्ष ज्या वेळेस काही त्यावेळेस या ज्या गोष्टीला काही संबंध नाही त्या गोष्टीला तुम्ही सगळे मीडिया प्रश्न विचारून मला वाटतं की अशातून त्यांच्या तोंडून काही बजावून घेतला असाल पण नाना पटोलेंनी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अशी कुठलीही गोष्ट बोलली नाही की जे त्यांना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं बहिणीचा मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे त्याचा फायदा महायुतीला होईल असं सांगितलं जात हा ते निकालानंतर कळेल महाविकास म्हणजे दहा वर्षानंतर पहिल्यांदाच भाऊ भाऊबीज केली दहा वर्ष भाऊबीज नव्हतीच तर लडक्या बहिणीला एक वर्षाच्या भाऊबीज मध्ये दीड हजारामध्ये बरोबर काढता येतं मत विकत घेता येतात बहीण आमची आमच्या बहिणीला सगळं कळतं महागाईचा बोजा किती टाकला आहे आणि दीड हजारांनी काय होणार आहे जे मतदान वाढलंय ते तीन हजार रुपये महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे त्यांना विश्वास आहे राहुल गांधीवर विश्वास आहे शरद पवार साहेबांवर विश्वास आहे उद्धव ठाकरेवर विश्वास आहे त्यामुळे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात लाडक्या बहिणीच्या गृहलक्ष्मी योजनेद्वारे टाकणार आहोत त्यामुळे त्यांनी मोठ्या उत्साहानं जोमान मतदान केलेलं आहे त्याचा आम्हाला नक्की फायदा होईल महाविकास आघाडी हे करत आहे त्यांच्याशी संपर्क साधत आहे का आपल्या पक्षामध्ये किंवा महाविकास आघाडी घेण्याचा प्रयत्न नाही हे सगळे पक्ष करतात काय लपून नाही आम्ही करतो ते करतात निवड येण्याची शक्यता जिथे जिथे असेल त्यांच्याशी संपर्क सगळे करतात आम्ही पण करतो तिन्ही पक्षाची दीड दीड वर्ष नाही काय वरच्या कुठून आणलं शोधून माहित नाही बच्चूकडं म्हणतात आमच्याशिवाय सत्ताधारी सत्तेत स्थापन होऊ शकत नाही असा दावा करताय जरी परिवर्तन शक्तीचे आमदार जास्त येईल असं आता दखल घेण्यासारखी काही गोष्ट नसेल असं मला वाटतं थँक्यू थँक्यू